नमस्कार. कुपवाड एमआयडीसी मध्ये एकाचा चाकूने भोसकून खून. खुनाच्या घटनेने एमआयडीसीत खळबळ. सांगली जिल्ह्यात चालू वर्षात खुनाची मालिका सुरूच आहे. कुपवाड एमआयडीसी परिसरातील मेनन पिस्टन चौकात महिन्याभरापूर्वी खून झाला होता. तोपर्यंत मिरज एमआयडीसीत खून झाल्याच्या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. मिरज एमआयडीसीतील सह्याद्री स्टार्च या कंपनीच्या पाठीमागील परिसरात असणाऱ्या शिवशक्तीनगर भागात एकाचा चाकूने भोसकून खून केल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मिरज कुपवाड रस्त्यालगत असणाऱ्या शिवशक्तीनगर परिसरात एकाचा चाकूने भोसकून खून केला आहे. यामध्ये श्रवणेशनाथ महावीर चौगुले, वय एकोणतीस, राहणार भोसे, तालुका मिरज असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना आज सोमवारी पहाटे घडली. खून करून मारेकरी फरार आहे. खुनाचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मयत श्रवणेशनाथ याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केला आहे. मदत कार्यासाठी आयुष हेल्पलाईनचे टीम प्रमुख अविनाश पवार, चिंतामणी पवार, अभिषेक आंबे हे होते. याबाबत अधिक तपास कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर व त्यांची टीम करीत आहे.